नमस्कार मैत्रिणींनो, Amhi bahini या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आम्ही एकत्र जमलेलो आहोत, त्याची खास दोन कारणं आहेत, ते नंतर मी सांगेन. तर आई, सारिका, समर्थ, मी आणि अनिता असं एकत्र आम्ही इथं बसलेलो आहे आणि छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत. तर ते कशासाठी आणि काय नंतर पुढे सांगेन मी. तर चला आपण केक कट करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, आज आम्ही एकत्र जमलोय त्याची दोन कारणं आहे, मी पहिल्यांदा सांगितलं. तर ते काय, तर तुमच्याशी छान अशा आम्हाला गप्पा पण मारायच्या, त्यासाठी एकत्र जमलेलो आहे. आणि सेलिब्रेशन करण्याचं कारण म्हणजे आज आपल्या आपल्या चॅनलवरती शंभर सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर समर्थची अशी इच्छा होती की शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळं आपण छोटंसं सेलिब्रेशन करूया. आता ते काही मोठे अचिव्हमेंट नाहीये, पण असं वाटलं की आम्हाला चला एक छोटासा आनंद मिळालाय, त्याचं आपण छानसं सेलिब्रेशन करूया, म्हणून त्यासाठी आम्ही केक आणलेला आहे आणि सर्व एकत्र जमलेलो आहे. आणि ज्यावेळेस आम्ही चॅनल ओपन केलं त्यावेळेस तुमच्याशी आम्हाला भरपूर अशा गप्पा मारता आल्या नाहीत पहिल्या व्हिडिओमध्ये, कारण नवीनच आमचं चॅनल होतं, सुरुवात होती. तर म्हटलं आज आपण खूप भरभरून असं आपल्या मैत्रिणींबरोबर गप्पा मारूयात. तर ज्या ताईंनी, दादांनी, काका, काकू, मावशी, दीदी ह्या ज्यांनी कोणी आमच्या चॅनलला खूप सपोर्ट केलेला आहे ना, त्यांच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. कारण तुम्ही सपोर्ट केल्यामुळे आमचा चॅनल इथपर्यंत येऊ शकला. कारण एक सबस्क्रायबर पासून चालू केलेला आमचा प्रवास शंभर सबस्क्रायबर पर्यंत पोहोचलेला आहे. आणि तुम्ही ज्या ताई आपल्या चॅनलला म्हणजे जे व्हिडिओ बघतात आणि छान छान अशा कमेंट करतात त्या की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, तुम्ही असेच व्हिडिओ बनवत जावा, हे ज्या वेळेस ऐकतो किंवा वाचतो त्यावेळेस खूप भारी वाटतं की खरंच किती छान बोलतात, किती एखाद्याचं कौतुक करायला सुद्धा मनाचा मोठेपणा लागतो आणि त्या ताईंकडे खरंच आहे. आणि त्या ताईंचे तर मी मनापासून धन्यवाद मानू इच्छिते. आणि त्यामुळं आम्ही म्हणलेलं आहे की सगळ्यांचा आपण धन्यवाद पण मानूयात आणि सेलिब्रेशन पण छोटंसं करूयात. त्यामुळे आम्ही इथपर्यंत इथं आज आलेलो आहे. तर असंच तुमचा सपोर्ट आम्हाला कायम राहू दे आणि तुमचा जर आम्हाला सपोर्ट असेल तर नक्कीच आमचं चॅनल फार पुढे जाईल. तर सारिका तुमच्याशी थोडंसं बोलेल.
हा, तर नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका. तर खरंच तुमचं मनापासून सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळे सपोर्टमुळे आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. तर यूट्यूबवर आम्ही जे चॅनल चालू केलं तर ते फक्त इन्कम मिळवण्यासाठी नाही, तर आमचे कलागुण जे आहेत, आमच्यातले जे विचार आहेत ते इतरांपर्यंत पोहोचावेत म्हणून आम्ही हे चॅनल चालू केलेलं आहे.
आणि तुमचा सपोर्ट तर आम्हाला मिळतच आहे. या चॅनलवर आल्यानंतर आम्हाला ह्या गोष्टी कळाल्या की आपलं घर, घरातील माणसं, नातेवाईक आणि शेजारी हे सोडून सुद्धा आणखीन एक जग आहे. हे आम्हाला या चॅनलवर आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ टाकायला सुरुवात केली ना तेव्हा आम्हाला कळालं. आणि सेलिब्रेशन म्हणजे असं काही विशेष नव्हतं, पण करायचं ठरवलं, समोरची इच्छा होती म्हणून आम्ही सेलिब्रेशन केलं. आणि आणखीन एक अशी आमची इच्छा किंवा आमचं असं एक मत आहे की यश मिळाल्यानंतर तर आपण सेलिब्रेशन करणारच आहोत, पण यश मिळण्यापर्यंतचा जो प्रवास असतो ना तो प्रवास आपण एन्जॉय केला पाहिजे. बघा ना, आपण एखाद्या बसमध्ये बसलो एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी तर ठिकाण तर येणारच असतं, पण ते बसमध्ये तिथेपर्यंत जाण्याचा जो प्रवास आहे ना तो आपण एन्जॉय केला पाहिजे, अशी आमची इच्छा होती, म्हणून हे छोटंसं सेलिब्रेशन आम्ही केलेलं आहे. तर आता आणि तर थोडीशी तुमच्याबरोबर बोलणार आहे.
अ, तर बघा, तुम्ही सर्वांनी सपोर्ट केल्यामुळे इथपर्यंत आम्ही आलेलो आहे. आणि मला अ, सगळ्या मैत्रिणींना हे सांगू वाटतं की ज्यावेळेस आपण एखादा पिक्चर बघतो किंवा एखादी सिरियल बघतो त्यावेळेस अ, म्हणजे अम, प्रत्येकाच्या मनात अ, ज्यांना आवड आहे त्यांना वाटतंच की मला पण असा रोल मिळाला असता तर मी पण सगळ्यांसमोर आले असते. अ, तर मला वाटते की यूट्यूब असं एक ॲप आहे की त्याद्वारे आपण जगापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे आता प्रत्येक अ, प्रत्येकाला काही ना काहीतरी देवाने एक गुण देऊनच जन्माला घातलेला आहे. प्रत्येकामध्ये एखादा तरी चांगला गुण हा नक्की असतो आणि प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी करण्याची आवड असते. मग मला वाटते की हे यूट्यूब ॲप असं आहे की त्याद्वारे आपण भारतातच नाही तर परदेशात सुद्धा आपण आपले विचार पोहोचू शकतो. म्हणजे काही आपले आवड असेल किंवा आपले म्हणजे आपल्याला रे रेसिपी असे आवड आवड असेल किंवा रांगोळीमध्ये किंवा मेहंदीमध्ये किंवा आपल्यामध्ये जर एखाद्या देवाचे चांगले जर अ, गु- गुण अ, देवाचे विचार असतील तर ते देवाचे विचार आपण जगापर्यंत पोहोचू शकतो. मोटिवेशनल लोकांना लोकांना आपण विचार देऊ शकतो. म्हणजे जे काही आपल्याला आवड आहे ते आपण जगापर्यंत या ॲपद्वारे पोहोचू शकतो. मग मला हेच सगळ्या मैत्रिणींना संदेश देऊ वाटतो की तुम्हाला पण जे काही आवड असेल तर तुम्ही ह्या यूट्यूब ॲपद्वारे सर्वांपर्यंत तुम्ही तो संदेश तुमचा पोहोचू शकता. आणि मला हे सांगू वाटते की भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलंच आहे की तुम्ही कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. मग आपण जे काही आपलं काम आहे ते करत राहायचं. शेवटी आपलं जर काम प्रामाणिक असेल आणि आपलं ते काम जर आपण सातत्याने आणि मन लावून जर करत असेल तर नक्कीच ईश्वर आपल्याला त्या कामामध्ये फळ देणार आहे. आणि मला हे सगळ्या मैत्रिणींना सांगू वाटतं की प्रत्येक मैत्रिणींनी जर त्यांचे काही जे गुण आहेत ते गुण जर यूट्यूब ॲपद्वारे जर तुम्ही टाकत राहिला तर नक्कीच तुमचाही संदेश जगापर्यंत पोहोचेल. अ, हाच मला सगळ्या मैत्रिणींना संदेश द्यायचा होता.
तर मैत्रिणींनो, मला पण थोडंसं म्हणजे अजून थोडं बोलायचं आहे. तर आम्ही तर व्हिडिओ बनवतो, आत्ता सध्या आमचा चॅनल नवीनच आहे, त्यामुळं आमचं कुठं चुकतंय किंवा कशा पद्धतीचे व्हिडिओ बनवायला हवं अजून आम्हाला तसं एवढं माहिती नाही. तर आम्ही व्हिडिओ बनवताना जर काही आमच्या चुका होत असतील किंवा तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, ते आम्ही सुधारण्याचा प्रयत्न नक्की करू. तर आमच्या चॅनलवरती आम्ही कॉमेडी व्हिडिओ, इमोशनल व्हिडिओ, परत daily vlog आणि सगळ्या गोष्टी जे शेअर करत असतो, त्यामध्ये तुम्हाला कुठले जास्त व्हिडिओ बघायला आवडतात ते पण तुम्ही नक्की सांगा, म्हणजे त्याच्यावरती आम्ही जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि मैत्रिणी पण आम्हाला नेहमी म्हणजे सपोर्ट करतात, छान बोलतात किंवा त्यांनी छान असं आम्हाला एक मोटिवेशन करतात, त्यामुळे आम्हाला खूप खूप भारी वाटतं. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आज आपण खूप भरभरून त्यांच्याशी बोलायचं आणि त्यासाठी आम्ही आज तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी खास आम्ही एकत्र आलेलो आहे. तर आई, तुला तुझे विचार असतील.
तर मैत्रिणींनो, तुमचा हा सपोर्ट आहे त्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलो, फक्त तुमच्या आणि तुमच्यामुळे. आणि याच्या पुढचा जो प्रवास आहे तोही तुमच्यामुळे शक्य होणार आहे आम्हाला. तर या पद्धतीने तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि सगळ्यांचे खरेच मनापासून thank
Thank
Thank you.
you.
you, खूप खूप आभार.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा.
लाईक.
Thank you.